घोडेगाव येथे गावठी कट्ट्यातून गोळीबार, एक ठार एक जखमी, दोन संशयित ताब्यात. घोडेगाव नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे झालेल्या गोळीबारात एक ठार झाल्याची घटना घडली आहे. या बाबतीत सविस्तर माहिती अशी की दिनांक 12 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान नितीन शिरसाट हे आपल्या फॅमिलीसह येथील घोरपडे हॉस्पिटलमध्ये पत्नीस उपचारासाठी घेऊन आले होते. अशातच चार अज्ञात व्यक्तींनी गावठी कट्ट्यातून शिरसाट यांच्यावर बेछूट गोळीबार केला. त्यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तातडीने उपचारासाठी अहिल्यानगर येथे खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्या ठिकाणी देखील आरोपींनी त्यांच्यावर फायर केले. त्यामध्ये त्यांचा जागेवर मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. घटनेची माहिती कळताच LCB team API Bhoye, head constable Band Bhagwat, police Naik Balu Nagargoje, police constable Balasaheb Khedkar, चालक उत्तरेश्वर मोराळे, सहकर्मचारी शेवगाव पोलीस उपनिरीक्षक नीरज राजगुरू, नेवासा पोलीस ठाण्याचे API Mahesh Patil, Sonai police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल मोरे, शनिशिंगणापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांनी तातडीने घटनास्थळी भेट देत पाहणी केली. संशयित म्हणून दोन जणांना तपासकामी ताब्यात घेण्यात आले आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
आज सायंकाळी साधारण 6 ते 6 वाजेच्या दरम्यान सोनई हद्दी घोडेगाव या ठिकाणी हॉस्पिटल आहे, घोडेश्वरी हॉस्पिटल. या परिसरामध्ये याच गावामध्ये नितीन शिरसाट या तरुणावर दोन इसमांनी फायरिंग केलेली आहे. त्यामध्ये आत्तापर्यंत जी काही प्राथमिक माहिती हाती आलेली आहे त्यानुसार नितीन शिरसाट आहे हा यामध्ये मरण पावलेला आहे. यातील जे दोन संशयित आरोपी आहेत त्यांचा पोलीस शोध घेत आहेत. आपली LCBची टीम आहे, त्याचप्रमाणे Nevasa police station, Sonai police station या ठिकाणची टीम देखील CCTV व अन्य जे काही माहिती आहे त्याच्या आधारावरून आरोपींचा शोध घेत आहे. नेवासा पोलीस स्टेशन या ठिकाणी अद्याप गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे आणि या बाजूचा सर्वच बाजूंनी पोलीस तपास करत आहे. नेमकं काय यामागे कारण आहे, अन्य कोणी साथीदार आहे किंवा काय, या सर्व बाबींचा पोलीस तपास करत आहे.